सामन्याचा निषेध असो. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा निषेध असो. जागे व्हा, जागे व्हा. भारत सरकार जागे व्हा. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाशिकमध्ये भारत पाकिस्तान सामन्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने टीव्ही फोड आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध व्यक्त करत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी केली. सदरचे आंदोलन मनसेचे वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष निलेश सहाने यांच्या नेतृत्वाखाली केले. यावेळी कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी एकत्र येत पाकिस्तान मुर्दाबाद घोषणाबाजी करताना दिसून आले.
पाकिस्तान मुर्दाबाद. जागे व्हा, जागे व्हा. भारत सरकार जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. भारत सरकार.
भारत पाकिस्तान जो दुबई येथे सामना होत आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की आताच काही चार पाच महिन्या अगोदर झालेल्या जुलै महिन्यात काश्मीर येथे आमच्या बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं. इथं मोठा गाजावाजा करण्यात आला का भारत पाकिस्तान युद्ध होणार. या युद्ध हो खोर या पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशी मॅच काय आजच नाही, जसं बाळासाहेब ठाकरेंनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं इथं मॅच झाली तर पूर्ण वानखेडे स्टेडियम आम्ही खोदून टाकू, तसंच आज आम्ही या भारत भारत आपलं भारतीय जनता पक्ष व मोदी साहेबांना जाहीर इशारा देतो का इथून पुढे पाकिस्तान बरोबर कोणत्याही संबंध नको. जसे तुम्ही म्हणता ना की आपला दुश्मन आहे, या दुश्मनला दुश्मनच राहू द्या, यांना दोष नका करू. भारत पाकिस्तान मॅच झालीच नाही पाहिजे. भारत माता की भारत माता की
जय. जय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो. राज साहेब आगे बढ़ो, अरे अमित साहेब आगे बढ़ो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
हम तुम्हारे साथ, तुम्हारे साथ. जय हो.